संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ. अंबाजोगाईच्या शासकीय रुग्णालयात बनावट औषधांचा पुरवठा. बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात बनावट औषधांचा पुरवठा करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आल्याने आरोग्य क्षेत्रात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी सुरत आणि ठाणे या ठिकाणच्या चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्र शासनाने नेमलेल्या औषध पुरवठा कंत्राटदाराने बनावट औषधाचा पुरवठा केल्याचे अन्न व औषध प्रशासनाच्या तपासणीस उघडकीस झाले आहे. या प्रकरणी औषधी निरीक्षक मनोज पैठणे यांच्या फिर्यादीवरून सुरेश पाटील, मिहीर त्रिवेदी, द्विती त्रिवेदी आणि विजय चौधरी या चौघांवर अंबाजोगाई शहर ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सदर बनावट औषधे निर्मिती आणि विक्री प्रकरणात आंतरराज्यीय टोळी असण्याची शक्यता वर्तवली जात असून राज्यात याचे जाळे पसरले असल्याची शक्यता फिर्यादींनी व्यक्त केली आहे.
आले होते. ॲझिथ्रोमायसिन 500 ज्या टॅबलेट्स आहेत त्याचे जे नमुने आहेत तर फूड अँड ड्रग्ज विभागाला त्याच्यामध्ये बनावट आणि भेसळ आढळून आलेली आहे. त्यामुळे फूड अँड ड्रग्ज विभागातर्फे मनोज भानुदास पैठणे यांनी सरकारतर्फे फिर्याद दिलेली आहे. सदरील फिर्यादीनुसार सुरेश दत्तात्रय पाटील, मिहीर त्रिवेदी, त्याचप्रमाणे द्विती त्रिवेदी आणि विजय चौधरी यांच्या विरोधात तसेच त्यांच्या कंपन्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
सदर म्हणजे जे SRT medical college इथलं जे औषध बनावट घोषित झालेलं आहे तर ते ॲझिथ्रोमायसिन कंटेंटचं आहे अँटीबायोटिक. याबाबत औषधाचे नमुने औषध निरीक्षकाने काढल्यानंतर शासकीय विश्लेषकानं त्याच्यामध्ये एझिथ्रोमायसिन हे घटक द्रव्यच नसल्याचं घोषित केलेलं आहे. या प्रकरणी तपास चालू असून उत्पादकापर्यंत तपास करण्यासाठी पोलिसांची मदत घेण्यासाठी त्याच्यामध्ये FIR दाखल केलेला आहे. याच्यामध्ये म्हणजे मोठं रॅकेट असण्याची शक्यता आहे, कारण याच प्रकरणी वेगवेगळ्या विविध ठिकाणी FIR दाखल झालेले आहेत आणि त्या दृष्टीने अंबाजोगाई येथे सुद्धा आपण FIR दाखल केलेला आहे.